पोलीस काका पोलीस दीदी उपक्रमाची धडक अंमलबजावणी. नवेगावबांध पोलिसांचा जबरदस्त पाऊल. विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी आता पोलीस थेट शाळेत. शाळेचं गेट पार करताच पोलीस काका आणि पोलीस दिदी विद्यार्थी मित्रांच्या हक्कासाठी सज्ज. सायबर गुन्हे, लैंगिक शोषण, व्यसन आणि अपघात या सगळ्यांवर आता नवेगावबांध पोलीस घालणार आहेत टोकाची लगाम. नवेगावबांध खळबळजनक मोहीम सुरू. गावातल्या प्रत्येक शाळेवर आता पोलिसांची नजर. कोणीही चुकीचं वागलं, शाळेजवळ उभं राहून विद्यार्थ्यांना त्रास दिला की थेट कायदेशीर कारवाई. कोटपा कायद्याखाली धडक मोहिमा. पिंक बॉक्स, विद्यार्थ्यांच्या मनातलं बोलणं आता पोलीस थेट ऐकणार. गोपनीय तक्रारी, मानसिक त्रास, लैंगिक शोषण आता कोणतंही दुर्लक्ष नाही. रोज सकाळी सात वाजता राज्य महामार्गावर विद्यार्थी रस्ता ओलांडत असताना वाहतूक पोलीस थांबवतायत धोकादायक ट्रक. विद्यार्थी सुरक्षित घरातून शाळेत, शाळेतून घरात. सायबर गुन्ह्यांपासून पोक्सो कायद्याअंतर्गत कायद्यापर्यंत थेट पोलीस आता शाळेतच घालतात जागरूकतेची क्लास. पोलिसांचं कडक पण प्रेमळ रूप आता विद्यार्थी अनुभवताय. काकांसारखा आधार, दिदींसारखं संरक्षण, हे सगळं करणाऱ्या वीर पोलीस अधिकारी कोण? उपनिरीक्षक अमोल भोसले, महिला नाईक आशा टेंभुर्णे, महिला शिपाई दांडेकर, पोलीस शिपाई रुकमोडे. शाळा शाळांमधून फिरतायत, प्रश्न विचारतायत, संवाद साधतायत, विद्यार्थ्यांमध्ये विश्वास निर्माण करतायत. गोंदिया जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनांनी जर हे उदाहरण पाहिलं नाही तर उद्या उशीर झाल्यावर फक्त पश्चाताप उरेल. कारण इथे पोलिसांनी दाखवलंय, शाळा सुरक्षित ठेवायच्या असतील तर पोलीस गप्प नाही बसणार. डायल करा एकशे बारा किंवा थेट संपर्क नवेगावबांध पोलीस ठाण्याशी शून्य एकाहत्तर शहाण्णव बावीस ऐंशी एक्केचाळीस. कारण आता तुमचा मुलगा एकटा नाही, त्याच्यासोबत आहे पोलीस काका आणि पोलीस दीदी. हा केवळ उपक्रम नाही, ही एक चेतावणी आहे. विद्यार्थ्यांवर वाकडी नजर टाकाल तर नवेगावबांध पोलीस थांबणार नाही. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रणय लांडगे, गोंदिया.